नमस्कार मित्रांनो, हा माझा सासरा आहे, सक्का सासरा आहे. ते माझी सासू एवढी मारिते माझ्या सासऱ्याला का प्रमाणाच्या बाहेर. सासू आहे बा, मारिती का नाही?
मोकार मारित ते उलटा पालटा करून मारित ते.
त्या बघा सांगा मग उलटा पालटा करून मारते मा सासरा. खरं तोंड लय गरीब सासरा आहे मावाला, पण सासू एवढी बेकार आहे का उल
मग मला असा रडू येत बाय, उलटी पालटी करून मारित, मा उलटी पालटी करून मारित ते.
उलट बघा बघा आता सांगा, आता मग सासऱ्याचा हाल कोण पाहणार सांगा?
मग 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 मग
मग सासूला अक्कल नाही का?
मग मला टायमा भाकर नाही.
टाइम वाकर देत नाही.
हा असा उपाशी उपाशी झोपून जातो. मग लय बेकार, लय बेकार कठीण माझ, लय लय बेकार, लय लय बेकार, लय मग लय लय हाल.
लय मै सासू आजी बेकार आहे बाबा, लय मग सासऱ्याचा हाल करू राहिले. मला वाईट येऊ राहिलं, मला डोळ्याला पाणी येऊ राहिलं सासरे बाबा.
मग लय लय लगेच मग लय बेकार कठीण काम,
तवल हाल पाहून मला रडू येत.
रडू येत नाही, लय बेकार काम.
अशी सासू कोणालाच भेटू नको.
हा नाही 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 मग लय
मग तुला येत नाही दारू पिऊन येत असा बायकोचा बुगा पाडायचा, असा बायकोचा बुगा
नाही ना, पण ते माझंच एक जाम मला उलटाने पडलं, माझी जाम करून टाकता, माझी जाम करता.
तुझीच.
मग बेकार हालत माझं.
लय बे- लय बेकार आले बाबा, लय बेकार आले.
मग मग टायमा भाकर नाही खायला, काय करू? असं माझ्या डोळ्याला पाणी येतं, मुकाट झोपून घेतो, असं गपची पडून घेतो.
हा का?
कोडे उलटाने पालटा, उलटाने पालटा कोडे.
उलटा ना पालटा.
मग नाही गोदडी पांघरा नाही, काही काहीच नाही, असा मोकार रानात पडतो.
आईला ल-
मग कठीण काम आहे माझं, मग रानात पडतो.
आईला भो तुला लय बेकार आले तवाले बाबा.
मग लय बेकार आला माझं.
मग तो सासूला आहे ना प्रेमानं घ्यायचं, मग काम करायचं.
पण ते माझंच काम करतात, मग काय करू?
आईला
मग माझं काम करता, मग
नाही द्या त्यांना, द्या दारू.
चा
पर असं उलटाने पालटाने मला लोळून असं मारता, निबार काठी घेऊन, आज नाही काठी निबार घेऊन.
बरं बघा म- काठी ना मारती मै सासू.
मग मग
मित्रांनो आता याला काहीतरी इलाज आहे का नाही यार?
मग
मग सासू लय बेकार हरामखोर सासू आहे मावाली. मग लय बेकार.
लय बेकार मला
तुला येत नाही सासूचा असा भुगा पाड, असा भुगा पाड का सासू ना तो पा
बुका पडायचे, बुका तर माझाच करता असं, आणि उलटा आणि पाड माझाच बुका करता, माझाच बुका करता.
पाय सासूचा भुगा पाडाय गेलो, सासूच याचा भुगा पाडती म्हणतो.
मग मग माझा
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी आपले सासरे बुवा आले. बघू शकता आपले सासरे सासरे बुवा अशी पोर देते का मला? मला तुम्ही ना हे केलं, खोट्यापणा केला तुम्ही सास
खोटे पण मग तुम्हाला ऐकायला पाहिजे, माय पोर नाही देणार, मग नाही देणार, मग माय पोर नाही देणार.
हा अहो खोट्यापण सासरे बुवा तुम्ही खोट्यापणा केला माझ्या गरीबाला, तुम्ही फसवलं मला तुमची पोर देऊन.
मग मग जावं तुम्ही आधी दारात नका ना येऊ, तुम्ही आधी काल दारात आले.
हा आधीच नाही, तुम्हीच आले, तुम्ही तुम्हीच बोलले करा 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 करा. हा तुम्ही बोलले करा, मी नाही बो आलो दारा, तूच याचा सारखा माक जावई करा जावई करा.
कोण बोललाय करा करा. मग पोर मा काल माय सोन्यासारखी पोर काल दिली असती.
मग सोन्यासारखी पोर ना तुमची, सोन्यासारखी पोर.
मग मग मा काल दिली असती.
काय वागतो काय नाही सासरे बा, तुला सासू मारी ती.
मग आवाज जावाय काय तर जावाय असं नका तुम्ही येडावाडा बोलू.
मित्रांनो मै सासू बी
माय पोर नसतं दिले मा, हा माय पोरचा वाटोळा चाललाय, हट माय पोरचा वाटोळा चाललाय.
<laughs>
मग
मित्रांनो अं, मा सासऱ्याला सासू पण कुत्र्यावानी मारी ती. वाचत बघा सासरा कसा.
सासू एवढी मारिती ना लाताखाली मा सासऱ्याला का प्रमाणाच्या बाहेर. सासऱ्यानं मला बी फसवलंय, लय बेकार मा सासरा आहे असं तर बघा. सासरे बा, सासू कशी मारिती तुला?
सासू उलटी पालटी करून डायरेक्ट उलटी पालटी.
ओ डायरेक्ट यो बाबू, तू काहीच नाही करीत
काय नाही काय तर काय आता नशे मारायचा उलटी पालटी ना आणि आता अशी मारीत ते मग.
तुला. अरे बाबू, तू तर मग डायरेक्ट हे झाला, मार खाऊ झाला मग तू.
आणि मग
आणि लय बेकार हाले मग, माझ्यासारखंच हाले तो आलं.
मग मग बेकार आला मग आता काय करायचं मग लय बेकार आली
यो बाबू, डायरेक्ट एवढं उलट पालट कसं काय तू
लगे उलट आणि पालटायला लगे टिकोऱ्यानं जोडीत ते.
टिकोर ना डायरेक्ट.
आज ना टिकोर देत नाही असा निबार आणि आजचा आजचा मग असं लय हाल चालू.
यो बाबू, मग तर तोय लय हाल चालू आहे.
आणि मग
अरे तू मग तू काय करीत नाही, तो पोरं बिर नाही सोडित.
काय ना मग त्या पोरा बिर काही नाही, त्या पोरा बिवून पळता बिवून पळता असे लांब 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 पळता.
हा का? तस सासूबाईला आधी लय टॉनिक दिलं.
हम्म.
हा मग आता मारील नाही तर काय?
मग आता आपण नशेमध्ये जायचा आता उलटा कर पालटा कर असा मार तसा मार असा मार तसा मार मग असे असे मारित.
हा मग आणि मग तो दारू पिऊन यायचं आणि मग क- काम करायचं बायकोच.
पण नको ना मग मग आपली जीव लावता नाही ना.
काय जीव लायत नाही अशी सासू आहे काय मावाली.
हा मग
सासूची साडी वर करून हाणायची, तो सोडून हाणायची. तुला येत नाही रे, तू इरीच खातो सासूचा मार.
नाही
काय कामाचा नाही बरे तू. हं काय माणूस आहे, काय वागतो काय नाही, अजून खुशाल सांगतो मै सासू मारते.
नाही काय जावे बुवा काय बोलायचं आणि काय काय चालायचं
जावय बाबा, जावायचं तो वाटोळं केलं. जावय बाबा मस्त एकटाही फिरायचो तर मला दिली पोर यांनी आणि मावाला हे करून टाकलं पार तुम्ही.
आता तुमचं कसं काय वाटलं झालं?
मग तुमची पोर दररोज मारिती मला.
हा कसं काय ना बाळा मारित बा कोण नाही मारित
तू सासू तुम्हाला मारती, सासू तर तिनं पाहिलं सा आपलं बुवा मम्मी बा आपल्या पप्पाला मारिती, मग ती मला मारिती. तुला खरं सांग, सासू किती मारती दिवसातून?
नाही.
दोनदा मारती काय?
हा बा निबार या उचलून वरचून आपटायचा उचलून हा उचलून आपटायचा उलटा आणि पालटा उचलून आपटायचा.
तू स- सासू उलट करून मारती का तुला?
हा
सासू उलट करून मारती
ते उलटा मग असा उबडा झोपायचा पालटा झोपायचा मग उलटा करून मारित.
तोय लय हाले बरे मग, लय बेकार हाल येतो लय बी.
मग मोकार आला लय बेकार आला मग बेकार आला.
म्हणून तो मग हाल केलं का?
तुमचं का आला पोर मा इकडं आहे तुम्ही उलट मजेतात मजेत मजेत मग हम्म.
मग मग मजेत आहे ना, मजेत आहे बाबा. काय सांगू, सकाळ सकाळ झाली का तारा, सकाळ झाली का संध्याकाळ झाली का तारा.
जावई आज नका बोलू, आज सकरात आहे, आज नका बोलू.
मग संक्रांती मी सासऱ्या बुवा असं काम करील तवाल का फसावलं मला फसावलं संक्रांती ना.
हा आज नाही आज नका. हा आज सकरात आहे. हा न जावई बा असं मारे धरून तर जावई बा हाला मारे धरून जावई बुवा आहे.
बर बर सासरे बुवा, आज आज खरं बायकोचा मार खालाय का नाही सकाळी सकाळी?
मग हा हा मग सकाळीच खाला मग मग सकाळी मग सकाळी खाला मग सकाळीच खालाय सकाळीच मग
हे बघा, सकाळी सकाळी संक्रांतीच्या दिवशी मा सासूना मारले, संक्रांतीच्या दिवशी मा सासूना मारले मा सासऱ्याला.
मग सकाळीच खालाय.
लय वाईट दिवस होता वाले, लय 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 लय.
मग आज सगळ्याचा आज वाईट दिवस आहे, जावे आज वाईट दिवस आहे.
हा ना. आता हे बा ऐक, संध्याकाळी ये, आज करी पण एखादी देशीची देश उद्याची का बा ऐक, देशी देशीची क्वार्टर पी आणि मग असं सासूचा भुगा घाल, असा सासूचा भुगा घाल का निस्ता भुगाच घाल, तुला येत नाही.
हा हा कर कर उद्याची आहे, कर उद्याची, कर उद्याची आहे. नाही
सासू म्हणाली पाहिजे का मा ना घाबरतोय.
जावे मग मग घाबरतो ना, मग घाबरतो ना, घाबरतो मग मग घाबरतो मग मग घाबरतो मग आता उठून तेवढी मारता मग मग घाबरतो ना, मग पोरा सोरा तेवढी मारता मग मग घाबरतो मग मग घाबरून जा.
अरे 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 लय बेक लय बेकारी मग तवाले हाल, लय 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 बेकार. हा हा का बाबू. मित्रांनो, हे आहे ना खरी परिस्थिती सांगू राहिला माझा सासरा. खरंच म्हणजे खोटं काहीच याच्यात नाही. सासूमय ओरिजिनल मारिते खरंच. मा सासऱ्याचं बघा तोंड बघा कसं झालंय, तोंड सकाळी सकाळी कुठलंय मा सासऱ्याचं तोंड सुजून टुलय.
तोंड सजवून ठेवलाय.
काय उपाय आहे का नाही याच्यावर? लय मा सासरा गोडे, पण मै सासू एवढी बेकार मारिते का प्रमाणच्या मला डोळ्याला पाणी येऊ राहिलं मा सासऱ्याचं. अरे काय हसत, वाघणीचा वास उठला, कुशाल बायकोचा मार खातो. अरे जीव दे तू पाण्यात, जीव दे, बायकोचा मार खातो तू.
मग आलं जीव देव, पण मग त्या पोरा सर तेवढी उठून मारता ना मला, मग काय करू? मग एकटा पडलो ना
अरे वागतो काय नाही काय नाही.
का, मग एकटा पडलो एकटा, मला मग आधार नाही ना कोणी, मग एकटा जावय काल असं मग लपून राहतंय, जावय काल हा मग जावय असं लपून राहतंय.
अरे तो जावय आहे ना, मग म्हणजे मग सासू ना मलाही मारलं पाहिजे. बरं चला, ही खरी परिस्थिती आहे ओरिजिनल मै सासू मा सासऱ्याला मारी.
आता ती पोर माहिती तिकडे लपून बसली ती पाय बरं कशी.
ते तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा. जय हिंद जय महाराष्ट्र. मा सासऱ्यासाठी थोडा एक लाईक करा, सबस्क्राईब करा.